प्रकारे व्यवस्था करता येईल अशा प्रकारची व्यवस्था आपण करू.
निलेश सांबरे साहेबांचा.
आपल्याला माहिती आहे, एका हाताने आपल्याला सत्ता होऊन देश पुढे नाही जाणार. आपल्याला प्रत्येक माता, प्रत्येक बांधव मोठी करायची. या लोक पन्नास टक्के नाही तर शंभर टक्के समाजसेवा करण्यासाठी ही निवडणूक मी लढतोय. एक आमदार करणार तुम्ही करून करून आमच्या धंदा बंद कराल, अडचणी आणणार, खोटे केसेस कराल, पण आम्ही परत त्या आता अजय देवगणचा एक पिक्चर होता त्यासारखं सांगतोय का परत जाऊ, परत आम्ही आमची शेती करू, पण आम्ही आमच्या समाजाशी प्रामाणिक राहू एवढं सांगतोय. अनेक लोक सांगतात या पक्षाचा दबाव होता, त्या पक्षाचा. माझी एवढीच विनंती आहे बंधू भगिनी, येणाऱ्या प्रत्येक प्रचार करणाऱ्याला विचारा तुमच्या नेत्यांनी काय केलं. तर माझे मुख्य दोन विरोधक असतील, एक शरद पवार आमचे राष्ट्रवादी आणि दुसरा भारतीय जनता पार्टी. तर आज भारतीय जनता पार्टीचे मोठे नेते राहिले ना, सगळे एस सी एस टी आपण एका रथाची चाकावर चार चाकावर आपल्या आपल्या वाद लावण्याचा झाला. तसं आपल्याकडे काय सोयी सवलती केल्या? आपल्याकडे आला बुलेट ट्रेन, त्याच्यातून त्यांच्याच लोकांनी पैसे खाले. आपल्याकडे आला बडोदा एक्सप्रेस वे, त्याच्यातून त्यांच्याच लोकांनी पैसे खाले. आपला मूळ भिवंडी शहराच्या दहा सीबीएसई शाळा करू, प्रत्येक झोपडपट्टीमध्ये फ्री कोचिंग क्लासेस करू आणि पोरं आपले शिकू. जेव्हा पोरं मोठ्या पदावर जातील तेव्हा नक्कीच आपली गरिबी दूर होणार आहे. ग्रामीण भागातील लोकांसाठी जातोय. शहापूरच्या पाच सात धरणाचे कालव्याच्या काम अपूर्ण ते आपण पूर्ण करू. पस्तीस सेक्शन बाबत उद्या बदलापूर राहू दे, मुरबाड राहू दे, शहापूर राहू दे, भिवंडी राहू दे, वाडा राहू दे, ज्या ज्या शेतकऱ्यांवर अन्याय झाले ते दूर करण्यासाठी मला केंद्र सरकारमध्ये पाठवा. केंद्र सरकारच्या वन हक्क समितीमधून आपण ते सगळा प्रश्न करू. आज आपण पाहतोय मुंबईला पाणी देणारा आपला हा भिवंडी लोकसभा क्षेत्र. अनेक गावांना पाणी टंचाई. पहाटे तीन तीन वाजता आमच्या मायमाऊलींना पाणी आणायला विहिरीवर जावं लागतं. अगदी विहिरीत पडून अनेक भगिनी दरवर्षी मृत्युमुखी पडतात. हे चित्र तुम्हाला आम्हाला बदलायचं आहे. आपल्याला श्रीमंतांची मुलं जशी इथल्या लोकप्रतिनिधींचे पोरं नातू जशी सिंगाण्याला जातात तशा सिंगाण्या शाळा आपल्याला खेड्यापाड्यात उभ्या करायचे. आणि त्याही आपल्याला जसे याच्या श्रीमंतांच्या मुला इथल्या लोकप्रतिनिधी दाढ दुखायला लागली तरी ठाण्याचा ज्युपिटर गाठतात. आपण ज्युपिटर पेक्षा चांगले हॉस्पिटल इथे निर्माण करू आणि त्या हॉस्पिटल मधून समाजाला शंभर टक्के सेवा करू. कुठल्या चेंबर पक्ष बाजूला अगदी मतदारसंघातील माझ्या बांधव भगिनींना सांगतोय, आपणही जेव्हा मत मागायला तेव्हा विचारा का तुमच्या पक्षाने काय केलंय, तुम्ही काय केलंय मागच्या दहा पंधरा वर्षामध्ये ते दाखवा. आपल्याला तर दाखवायला आपल्या आठ सीबीएसई शाळा आहे. आपल्या एक मोठं रुग्णालय, दुसरं रुग्णालय शहापूरमध्ये होत आहे. पंचेचाळीस स्पर्धा परीक्षा वाचनालय, एकतीस पोलीस अकॅडमी आहेत. आठ हजार विद्यार्थ्यांना आपण नोकरी दिलेले आहे. एवढंच नाही, तिच्या पोटामध्ये अडीच महिन्याचा बाळ असताना पती जातो, त्या मोहिनी.
मार्फत लोकांचं शिक्षण करण्यासाठी आपल्याला जिजाऊच्या सानिध्यात आल्यानंतर अभ्यास करण्याचा पैसा दिला जातो आणि ती आज मुंबई अग्निशामक दलावर नोकरी जाते. स्वप्नील माने नावाचा तरुण, ज्याची आई गेली होती लहानपणी, वडील इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत असताना गेले आणि अगदी जिजाऊकडे आला. जिजाऊकडे आल्यानंतर तोही विद्यार्थ्यांना अभ्यास करण्याची कुवत होती. जिजाऊनी त्याला पाठीशी कुटुंबाप्रमाणे साथ दिली. आज एक I P S officer म्हणून पश्चिम बंगालला नोकरी करतो. आपण बघायला गेलं तर मुलुंडच्या कचरा ठिकाणावर काम करणारी दीपाली नावाची तरुणी, तिच्या आईचा नव्हती, बाबा नव्हते, अशा परिस्थितीमध्ये जिजाऊ तिला भेटते. जिजाऊने तिला चांगलं शिक्षण दिलं. आज हॉटेल मॅनेजर म्हणून फाईव्ह स्टार हॉटेल नोकरी देते. हजारो लाखो उदाहरणं आपल्याला सांगता येतील का त्या अंजूर गावच्या विद्यार्थ्याचं शिक्षण थांबलं होतं, एमबीबीएसचं ते शिक्षण पुढे करण्याचं काम जिजाऊने केलं विक्रम म्हणून इथे येऊन. त्यामुळे कुठे कोण कुठून आला सांगू नका. बाजूला दिवा होता, बाजूला रांगोळी होती, कोणी केलं का त्याचं शिक्षण पूर्ण? बरोडी गावच्या कॅन्सरच्या पेशंटला धडपुलीला येऊन इलाज करायला लागला. तर कुठल्या तोंडाने हे मतं मागायला येतात आणि कोण कोणाचे? तुम्ही काय काळजी करू नका. माय बाप जनता मतदार हे सगळ्यात मोठं दैवत. नेते किती येतील दोन तारखेला तीन तारखेला, त्यांना आपला जिल्हा कधी किंमत दिली नाही आणि आता देणार नाही. आता जनता शून्य झालेली आहे. फुल दाबा देऊन मतं मिळवण्याचे, जाती धर्माच्या नावाने मतं मिळवण्याचे धंदे संपलेले आहेत. आता सर्वजण आपण लाईनीत प्रत्येकाने आपण गोष्ट देत प्रांत ऑफिसकडे जाऊया, आपला फॉर्म शांततेमध्ये भरूया. आपल्या रॅलीमध्ये मी चालत आले, त्यामुळे काळजी करू नका. उन्हातच आहे, मात्र शिस्तीमध्ये आपल्यामध्ये मोठ्या प्रमाणात महिला भगिनी आहेत, त्यांना कुठलाही त्रास होणार नाही. वृद्ध मंडळी आहेत, त्यांना कुठलाही त्रास होणार नाही याची काळजी घ्या. आणि सगळ्या तरुणांना सांगतोय, या देशामधली पहिली निवडणूक आहे की जिथे रिटायर्ड माणसं, निवृत्त झालेले माणसंही हजारोच्या संख्येने प्रचार करतात. माझ्या भगिनी माझ्या भगिनी हजारोच्या संख्येने भिवंडी शहरापासून तर पार कसाऱ्यापर्यंत, वाड्याच्या कोपऱ्यापर्यंत, मुरबाडच्या टोकावड्यापर्यंत घरोघरी प्रचार करतात. हे आपल्यासाठी सर्वांसाठी अभिमानाची बाब आहे. मी त्यांच्या कुणाच्याही विश्वासाला तडा जाऊ देणार नाही एवढं आपल्याला सांगतो. काय वाईट आहे, आता वीस दिवस डोळ्यात तेल घालून प्रत्येकाने काम करा. प्रत्येकाने एक दहा दहा वीस वीस मतं कसे आपल्याला जोडता येतील यासाठी प्रयत्न करा. भूल दाबा किती येतील, किती बाबा व्हॉट्सअप फेसबुकवर येतील, त्याच्या कोणालाही तुम्ही भीक घालू नका. आपल्या बरोबर वंचित बहुजन आघाडी व इतरही अनेक समाज संघटना, त्या सर्वांना आपण बरोबर घेऊन जाऊया. एवढे बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
जय भीम, जय भीम, जय शिवराय, जय भीम, जय शिवराय. मित्र, ऊन फार झालेला आहे. मी थोडक्यात बाळासाहेब आंबेडकरांचा निरोप सांगतोय. बाळासाहेब आंबेडकरांनी बाळासाहेब आंबेडकरांनी सगळ्या फुले शाहू आंबेडकरला मानणाऱ्या सर्व लोकांना साहेबाच्या पाठीमागे उभं राहायला सांगितलेलं आहे. कुठल्याही हलतीत आपल्याला सांबरे साहेबांना निवडून आणायचं आहे. सांबरे साहेबाबद्दल यानंतर त्यांचा वाढता प्रभाव पाहून लोक विचित्र काही कॉमेंट्स करतील, त्याकडे दुर्लक्ष करा. ते माघार घेत आहेत, ते यांना भेटत आहे, अशा विचित्र काही कॉमेंट्स करतील त्याकडे दुर्लक्ष करू नका. चला, आपण सांबरे साहेबांना कुठल्याही हलतीत आपल्याला बाळासाहेब आंबेडकरांसोबत संसदेत पाठवायचं आहे. बाळासाहेबांनी निरोप पाठवला आहे की सांबरे साहेबांच्या मागे सगळ्या समाजाने, फुले शाहू आंबेडकर मानणाऱ्या सगळ्या समाजाने उभं राहायचं आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय भीम, जय शिवराय.
प्रेस बाईक चालू आहे, त्याच्यामुळे आवाज कमी करायचा आहे. सर्व गोष्टीचं पालन करायचं आहे. आचार आदर्श आचारसंहितेचं पालन करायचं आहे. सांबरे साहेबांची मिरवणूक छत्रपती शिवाजी महाराजांपासून सर्व आजूबाजूला बसलेले किंवा उभे असलेले सर्व सर्व.
समाजातील सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व सदस्यांनी आपण पाठीमागे आपल्याला यानंतर हाफिजी बाबा दर्गा येथे सांबरे साहेब चादर अर्पण करणार आहेत. त्यानंतर वंजारपट्टी नाक्यावर भिवंडी बस डेपोमधून जी पण आपली मंडळी असेल, जे पण कार्यकर्ते असतील त्यांनी या मिरवणूक मिरवणुकीमध्ये सामील व्हायचं आहे. थोड्याच वेळात मिरवणूक आपली थोड्याच वेळा मिरवणूक आपली हाफिजी बाबा दर्गा येथे जाणार आहे. तिथे सांबरे साहेब चादर अर्पण करून वंजारपट्टी नाक्यावरून भिवंडी बस डेपो इथनं प्रांत ऑफिसला आपलं समापन होणार आहे. माझी माझी सर्वांना विनंती असेल की सर्वांनी आदर्श आचार संहितेचं पालन करायचं आहे. कुठेही आपल्या या मिरवणुकीला गालबोट लागेल असं कुठलंही वर्तणूक करू नका. आपण सर्व सांबरे साहेबांच्या विचारांचे सर्व सर्व पब्लिकला विनंती आहे, सर्व जनतेला विनंती आहे की त्यांनी सांबरे साहेबांच्या मागे मागे आपण मिरवणुकीमध्ये सामील व्हायचं. आजूबाजूला जे पण उभे असतील, कुठे बसलेले असतील, सर्वांनी आपल्याला आपली ताकद आपल्या जिजाऊ संस्थेची, वंचित बहुजन बहुजन आघाडीची, त्याचप्रमाणे शेतकरी पक्षाची, त्याचप्रमाणे ठाकरे पक्षाची, फायटर सेनेची आपली एकत्रीकरण समिती आणि सर्व सर्व जनतेला विनंती आहे, आपल्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे.
Side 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 तुम्ही पुढे या बाबा. अबे साईड साईड. अरे एकाने पुढे जाऊन जागा बनवा ना. तू आपण पुढे जाऊन जागा बनव. साईड साईड बोलतो जरा. एक मिनिट, एक मिनिट. साहेब साहेब साहेब, चल चल चल, चला साहेब साहेब साहेब, चला साहेब, थोडी जागा द्या, थोडी जागा द्या साहेब, थोडी जागा द्या साहेब, थोडी जागा द्या. चला चला साहेब साहेब, थोडी थोडी जागा द्या, थोडी जागा, थोडी जागा द्या.
साखळी बनवा साखळी. अरे साखळी बनवा साखळी. चल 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 काही बाजू बाजू.